श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण दररोज देवांची पूजा करतो. मात्र तुम्हाला माहिती आहे का, आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याची पूजा करणं शुभ मानलं जातं. याचं कारण म्हणजे गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु यांचा वार आहे. तर घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते. त्यामुळे गुरुवारी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. आणि योगायोगाने ही दीप अमावस्या आली आहे गुरुवारच्या दिवशी. तसेच या दिवशी एक दुर्मिळ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योगाचा सुद्धा संयोग जुळून आलेला आहे. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सुद्धा हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उंबरठ्याची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. याकरता आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. तसेच आपल्याला आपलं संपूर्ण घर सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण जाळे जळमटे, कचरा आहे, घाण आहे, ते सगळे आपल्याला काढून टाकायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घराची फरशी सुद्धा पुसायची. पुसताना त्या पा पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि आपल्याला आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर नंतर आपल्याला आपलं देवघरसुद्धा स्वच्छ करून घ्यायचं. देवांना स्वच्छ साफ धुवून पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका. आणि त्यानंतर असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. आणि त्यानंतर आपला आपला मुख्य प्रवेशद्वार, उंबरठा आणि उंबरठ्याच्या बाहेरची जागा जी आहे ती आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळद घ्यायची आहे वाटीमध्ये, त्यामध्ये आपल्याला गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे, तसेच थोडंसं आपल्याला गुलाबजल टाकायचं आहे. आणि त्यानंतर या सर्व मिश्रणाला आपल्याला उंबरठ्यावर लेपन हे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आणि या गंधाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर जिथे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढून घ्या, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडीला दोन दोन रेषा ह्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे कुंकवापासून स्वास्तिक आपल्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तता हे मिळत असते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहतं. त्यानंतर त्याच कुंकवाने आपल्याला आपल्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे प्रतीक सुद्धा काढायचे आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीची आठ रूपं, ती संपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी आहे. तर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर एक रेष ओढायची आहे. ज्याप्रमाणे आपण कळशावर रेष ओढतो त्याचप्रमाणे आपल्याला त्या कुंकवामध्ये बोट बुडवायचं आहे आपल्या करंगळी शेज शेजारीचं, आणि त्या बोटाने आपल्याला आपल्या उंबरठ्यावर एक रेष ओढायची आणि बोलायचं आहे आदिलक्ष्मी. दुसरी रेष ओढायचे म्हणायचे धान्यलक्ष्मी, तिसरी रेष ओढायचे म्हणायचे धैर्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायचे म्हणायचे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायचे म्हणायचे संतान लक्ष्मी, सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायचे म्हणायचे विद्यालक्ष्मी, आठवी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे विजयलक्ष्मी. या आठ रूपांची पूजा केल्याने जीवनातील विविध क्षेत्रामध्ये समृद्धी आणि यश मिळतं. आता आपण जे उंबरठ्यावर दोन स्वास्तिक काढल्या त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. तसे जे अष्टलक्ष्मीची आपण प्रतीकं काढली आहेत त्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा लक्ष्मीची पावलंही काढायची आहेत. आता ही पावलं तुम्ही रांगोळीने काढू शकतात किंवा तुम्ही कुंकवाने सुद्धा काढू शकतात. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल, मी प्रत्येक वेळेस माझ्या उंबरठ्याच्या बाहेर जे आहे कुंकवानेच पावलंही काढत असते.
आता आपल्याला एक दिवा सुद्धा तयार करायचा. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तर सर्वोत्तम. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते आणि मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दि दिव्यामध्ये आपल्याला म्हणजे या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात घालायची किंवा तुम्ही फुलवात सुद्धा घालू शकता. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीकरता करत आहोत आणि त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक भीमसेनी कापूरचा तुकडा सुद्धा टाकायचा आहे आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा. आता जेव्हा बाहेरनं तुम्ही आतमध्ये जातो तेव्हा तुमची जी उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता हा दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकतात किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटवर आपल्याला मूठभर चणा डाळ ठेवायची आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही प्लेटसुद्धा जिथे आपण दिवा प्रज्वलित करून ठेवलेला आहे त्याच्या बाजूला ठेवायची आहे. अमावस्या आहे त्याचबरोबर आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी चणा डाळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण चणा डाळीला श्रीहरी विष्णूंचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण अशी ही चणा डाळ आणि गूळ आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवत असतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण जिथे श्रीहरी विष्णू असतात ते जागा सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पिवळ्या वस्तू खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण अगदी दहा रुपयाची का होईना तुम्हाला चणा डाळ तुमच्या घरी खरेदी घेऊन घेऊन यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता ही चणा डाळ आणि गूळ जी आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला ते तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला ह्या दोन्ही वस्तू म्हणजे चणा डाळ आणि गूळ जे आहे ते गाईला खायला द्यायचं. तर गाय घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईला गूळ आणि चणा डाळ खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. त्याचबरोबर आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळते. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तसेच गाईला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. तर हे सर्व जे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले ते आवर्जून प्रत्येकाने आपल्या घरी करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.